नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये क्रीडा पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात साजरा. सिन्नर येथील सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये दिनांक 22 जानेवारी रोजी क्रीडा पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. सदर स्पर्धा 5 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान घेण्यात आल्या होत्या. यातील विजयी स्पर्धकांना बक्षिसं देऊन त्यांना खेळ खेळण्यासाठी प्रोत्साहन मिळावं आणि पराजित विद्यार्थ्यांना विजयी विद्यार्थ्यांपासून प्रेरणा मिळावी आणि पुढील काळात विद्यार्थ्यांनी क्रीडा स्पर्धांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा यासाठी हा समारंभ आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी व्यासपीठावर संस्थापक दिलीप बिन्नर, प्रमुख अतिथी सोनाली शिरसाट, ग्रामपंचायत सदस्य सरदवाडी सिन्नर, प्राचार्या मनीषा गुरुळे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर, क्रीडा शिक्षक अशोक गायकवाड, कराटे प्रशिक्षक भागवत बेलोटे, योग शिक्षक शीला नन्नवरे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यानंतर विद्यार्थ्यांच्या घेण्यात आलेल्या बुक बॅलन्स, लिंबू चमचा, संगीत खुर्ची, बकेट बॉल, लंगडी, धावणे शर्यत, लांब उडी, गोळाफेक, तीन पायांची शर्यत, पोते शर्यत, धावणे शर्यत, कराटे रस्सीखेच, कबड्डी, खो खो, क्रिकेट इत्यादी स्पर्धांमधील विजयी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते अनुक्रमे बक्षिसे, ट्रॉफी, मेडल तसेच प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. सदर प्रसंगी कराटे स्पर्धांमध्ये जिल्हास्तरावर उत्कृष्ट प्रदर्शन करून विभाग स्तरावर निवड झालेल्या इयत्ता 5वी रामखुशी, इयत्ता 8वीतील गोपाल शिंदे आणि इयत्ता 10वीतील ज्योती गौतम, समीक्षा पाटोळे, माणिक पावसे, जयसिंग चव्हाण तसेच तायकांदो स्पर्धेत इयत्ता 9वीची विद्यार्थिनी धनश्री आव्हाड आणि विद्यार्थी ओम गोसावी यानं जिल्हास्तरावर उल्लेखनीय कामगिरी करून विभागीय पातळीवर निवड झाल्याबद्दल या विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. विविध खेळात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या या सर्व विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक अशोक गायकवाड, कराटे प्रशिक्षक भागवत बेलोटे, शिक्षिका कविता सांगळे आणि कामिनी जाधव यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. सदर प्रसंगी संस्थापक दिलीप बिन्नर यांनी खेळांचे जीवनातील महत्त्व तसेच खेळांमुळे होणारा मानसिक आणि शारीरिक विकास याबद्दल सांगत सर्व विजयी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांचे भरभरून कौतुक केले. प्रमुख अतिथी सोनाली शिरसाट यांनी आपल्या भाषणात सर्व विजयी विद्यार्थ्यांचे कौतुक आणि अभिनंदन केले. तसेच ज्यांना बक्षिसं मिळाली नाहीत त्यांनी हार न मानता पुढील वर्षी खेळांमध्ये हिरिरीनं सहभाग घेऊन जिंकण्याचा प्रयत्न करावा असे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका रेवती कदम यांनी केले. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम अगदी उत्साहात पार पडला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे बहुमोल सहकार्य लाभले.